नमस्कार सगळ्यांना. तर चला लवकर लवकर लाईव्हवर या. आज ही लाईव्ह थोडी वेगळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि एक माझं कॅप्शन बघून तुम्ही समजलं असं लाईव्ह कुठं आहे. आणि नक्की बघूया कोण कोण ओळखतं. जे समोर तुम्हाला आज बैला दिसणार आहे ती कोण कोण ओळखतं बघूया. कोण आहे ओळखा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तेजा. व्हिडिओला लाईक पण करा प्रत्येक जणांनी. बिरजा बिरजा बिरजा. कोणी बोलतंय तेजा, कोणी बोलतंय बिरजा. घाटावर जाणार आहे, तीच तयारी चालू आहे. तर आता बघूया कसं काय असेल नियोजन. तर आता घाटावर जायला निघलो मी. आता मी इथं तुम्ही बघू शकता हायवेला मी MIDC हायवेला आपले इकडे या साईडला हायवे चालू आहे बघा. अजून एक वासरू दाखवतो. काल गुलाल घेतलाय वासरानी. या वासराचं नाव सांगा. अजून एक तिकडे पण एक वासरू आहे, तो पण दाखवतो. तेजा 100% बरोबर आहे. तेजा बरोबर ओळखला. या वासराचं नाव सांगा. हा मथुर आणि कॉकटेल सज्ज आहे उद्यासाठी. भुंगा, भुंगा नाही, हा भुंगा गेलाय घाटावर. उद्या मैदानाला भुंगा असेल. हरण्या गेला का दादा घाटावर? हरण्या पण कालच गेला घाटावर, भुंगा पण कालच गेला, मथुर पण तिकडच आहे वरती. याचं नाव सांगा काय आहे बघा. व्हिडिओला लाईक करा प्रत्येक जणांनी. जंगलामध्ये काय असतं माहिती आहे ना? जंगलामध्ये जो जंगलाचा राजा असतो तो नाव आहे याचा. बघूया कोण कोण लिहितंय. टायगर बरोबर. आणि आता मी इथं आहे SYP group Ambernath Chikhli. इथं मी सिंह नाही, टायगर आहे. जंगलाचा राजा टायगर असतं आपल्या आणि सिंह पण असतं. दोघं राजेच आहेत ते.
भुंगाचा पैरा कोण आहे? भुंगाचा पैरा आपल्याला उद्या व्हिडिओमध्ये माहीत पडेल. आज तर काही कन्फर्मेशन नाही आपल्याला, पण असेल टॉपचाच पैरा, कारण भुंगा पण खूप टॉपचाच बैल आहे मुंबईचा, त्याच्यामुळं भुंगाचा पैरा पण टॉपचाच असू शकतोय. आणि आपले जे SYP ग्रुपचे शिरीषेठ पाटील आहेत त्यांचा हा टायगर, आणि या वासराचं नाव मला आठवण नाही, म्हणजे काल यांची घरची गाडी पळाली टायगर आणि हा वासरू, आणि काल एक नंबर गुलाल घेतला या दोघाही मिळून. खूप मोठा मैदान झाला काल उसटण्याचा, खरोखर अप्रतिम प्रवीण दादांचा जो नियोजन होता. हो, आता माहिती नाही, म्हणजे कॉकटेल आणि भरपूर सारी चर्चा आहे आणि एक सरप्राईज पण असेल तुम्हाला सर्वांसाठी, एक सरप्राईज असेल सर्वांसाठी. मला वाटतं दुपारी किंवा संध्याकाळी 3 ते 4च्या दरम्यानमध्ये राहुल दादांची मुलाखत येत आहे, घेतलं आहे मी कालच. जी राहुल दादांची नवीन खरेदी आहे त्या नवीन खरेदीबद्दल संपूर्ण माहिती संध्याकाळी 3-4 वाजता व्हिडिओ पडेल आपला. आता मगाशीच मी व्हिडिओ टाकला आहे. आपले जे आपला अक्षय भंडारी यांचा काल शिवाय आणि लक्षाचा फेरा झाला, त्यांची एक छोटीशी मुलाखत टाकलेली आहे, ती जाऊन बघा, मागाशीच अपलोड केले. आणि संध्याकाळी आपला मस्त एक राहुल भाईंचा व्हिडिओ येतोय, मुलाखत येते, वाट बघा तुम्ही. आणि खूप मोठा त्याच्यामध्ये एक सिक्रेट असणार आहे, थंबनेल बघूनच तुम्ही ओळखाल काय सिक्रेट असेल, तर नक्की तुम्हाला माहिती पडेल संध्याकाळी. आता मी पण निघले आहो ते पुसेगावला जाण्यासाठी आणि मी आता आपले SYP ग्रुपचे शिरीषेठ पाटील आहेत यांच्यासोबत निघले आहो. आधी मी ट्रेनला म्हणजे आम्ही तिकीटं काढलेली, तर काल या दादा भेटलं, प्रसाद दादा, तर मग प्रसाद दादांनी सांगितलं, बोलतो आमच्यासोबत येणार का, मग मग जे आता 2-3 आपले यूट्यूबर आहेत ते ट्रेनला पण येणार आहेत, त्याच्यामुळं उद्याचा नियोजन खूप चांगला होणार आहे. बैलगाडा शर्यत क्षेत्रात जी पंढरी आहे, नक्कीच माझा पण पहिलाच अनुभव असणार आहे तिथं जाण्याचा. आणि प्रत्येकाला तुम्हाला नवीन नवीन काही अपडेट असतील त्या उद्या नक्कीच. मथुर किती वाजता लाईव्ह दाखवाल? मथुरच्या मी आता मथुर लाईव्ह तिथं मैदानामध्ये दाखवू शकतो. मथुर आता मला वाटतं कुठं आहे मला माहीत नाही, सागर शेलकेच्या घरी आहे का अजून कुठं आहे तो माहिती नाही. सागर शेलकेच्या नसेल तो पुण्यामध्ये आहे, कारण आता मथुर तिकडे घाटावर मला वाटतं समीर भैया इस्लामपूर यांच्या घरी असं असू शकतं, असं मला डाऊट आहे, कन्फर्मेशन नाही. आपली समोरच आई एकविरेची पालखी पण चालले, तुम्हाला दाखवतो. हे बघा मुलं चाललेत बघा.
सर्व आपली मुलं चाललेत एकविरेचं दर्शन घ्यायला. आणि आई एकविरा चरणी एकच प्रार्थना करतो, उद्या आपल्या महाराष्ट्राचे जे पण काही नंदी आहेत सर्वांना गुलाल भेटू दे, कारण प्रत्येकजण त्या गुलालासाठी एक आशा घेऊन जातो तिथं आणि तिथं आशा नक्कीच जे आपले सेवागिरी महाराज आहे ते पूर्ण करतात भरपूर जणांची. मागच्या सीझनला आपला दोरली गावाचा हरण्या पण तिथं गुलालात राहिला होता. समीर भाई यांच्या इथं नाही ना, असं मला थोडासा ऐकायला आला म्हणून म्हणून मी त्यासाठी कुठल्या गोष्टीची कन्फर्मेशन तुम्हाला देत नाही. कारण कसं असतं मित्रांनो, जर मी लाईव्हवर बोललो का इथं इथं आहे तर तिथं कन्फर्म असला पाहिजे. त्याच्यामुळं काही चुकीच्या गोष्टींमुळं माझ्यावर काही असा कुठला संकट येऊ शकतोय, त्याच्यामुळं कन्फर्मेशन मी देणं असं माझी चुकीचे आहे. तुम्ही कमेंटमध्ये विचारतात म्हणून मी थोडीशी तुम्हाला माहिती दिली. अरे यार, काही पण कमेंट नका करू. सर्व गाडा मालक आहेत ना, माझ्यासाठी सर्व एक समान आहेत. राहुल भाई असो, आपले जयदादा असो, मिलिंद शेठ असो, इवन आपले संदीप भाई माले असो, आकादादा राऊत असो, आपले तात्या बोनिवलीचे, आपले भंगारपारचे कृष्ण काटेकर असो, इतकंच नाही तर आपले स्वामीवाले असो, पालेवाले असो, सर्व गाडा मालक माझ्यासाठी सेम आहेत. सर्वांचा जो बोलण्याचा या असतो तो काहीतरी वेगळा असतो, म्हणून मी त्यांच्याशी संपर्क साधतो नेहमी आणि नक्की त्यांच्या दावणीला पोहोचत असतो मी. हो, मी येतोय उद्या पुसेगावला, नक्कीच येतोय. आता तीच तयारी चालू आहे माझी. भुंगा कोणासोबत आहे? तुम्हाला भुंगा कोणासोबत आहे मला वाटतं उद्याच माहीत पडेल. जर मला आज माहीत झाला तर मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला. पण पैरा गुपित असणार आहे, कारण भुंगा आहे ना आधी मुंबईच्या बैलामध्ये पळणार होता. तुम्ही बार्डीच्या मैदानाची बाईट बघितली असेल, आपले मिलिंद शेठ पाटील यांनी मला दिली होती. जो भुंगा आहे तो आपला मुंबईचा टॉपचा नंदी आहे, त्याच्यासोबत पळणार होता. पण तो पैरा वाटतं काही कारणास्तव कॅन्सल झाला आहे, त्याच्यामुळं आता भुंगा कोणासोबत असणार तो माहिती नाही. आणि मित्रांनो, जो तुम्ही टायगर बघता समोर, या टायगरच्या दावणीचा पण एक मोठा हत्यार तुम्ही मला उद्या पुसेगावला पलताना दिसेल. SYP ग्रुपचा सुंदर, ज्यांनी या मुंबई बिंजोरला आता नवीनच आपली ओळख तयार करायची सुरुवात केलेली आहे. कारण खूप साऱ्या गाड्या त्याच्या मी बघतो ना गुलालातच असतात. आणि चांगली गोष्ट आहे, आपल्या मुंबईची बैलं आता पळायला गेल्यात घाटावर, खूप छान. आणि जी घाटावरची बैलं आहेत ती पण मुंबईला येतात, त्यांचा पण स्वागत. मुंबई आणि घाटावरचा खेळ असा चालू राहू द्या. माहीत नाही, बॅनर मिनी टाकलेला आहे गोटचा सर्जा आणि त्याच्या वडिलांचा. पण बघा आता ही खेली आहे, गाडा मालक आहे त्यांची खेली असतो, पण कदाचित असू पण शकतो. मी डायरेक्ट तुम्हाला असं नाही सांगू शकतो की ते नाही पळणार किंवा ते पळणारच आहेत. तुम्हाला जे पण काही अपडेट आहेत ना ते उद्या नक्कीच तुम्हाला त्यांची माहिती मिळेल, कोण पळेल कोणासोबत, जशा अशा गाड्या गटाला निघतील तुम्हाला लाईव्हवर बघायला भेटेल, माझ्या चॅनलवर बघायला भेटेल.
Thank you, thank you, thank you. खूप सारी माहिती मी घेतो. प्रत्येक गाडा मालकांच्या मी दावणीला जातो. पण एक महत्त्वाचा मुद्दा पण सांगतो तुम्हाला मित्रांनो, मला खूप सारी माहिती असते, पण मी तुम्हाला कन्फर्मेशन का देत नाही, कारण हा मुंबईचा खेळ झाला, घाटावरचा खेळ झाला, एका रात्रीत काही पण वेगळा बदल होऊ शकतोय त्याच्यामुळं. आणि गाडा मालकांच्या इथं माझा संवाद पण असतो. कधीच असा मी माझ्या चॅनलवर नेहमी एक प्रार्थना करतो देवाला की कुणाचीच भांडणं किंवा कुणाच गाडा मालकामध्ये वादविवादाचा मुद्दा झाले नाही पाहिजेत, अशी मी देवाकडे दररोज प्रार्थना करतो. आपला जो खेळ आहे मैत्रीचा, याच्यामध्ये अजून मैत्री कशी घट्ट होईल गाडा मालकांची, हाच माझा प्रयत्न असतो माझ्या चॅनलकडून, बस दुसरं काहीच नाही. धन्यवाद, धन्यवाद. बरीच जण आता मला सांगतात काय असं. मी बघा माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघा, किती गोरगरिबांच्या बैलांची पण मुलाखती आहेत. आपली मोठी बैलं पण टॉपची आहे, ती पण दाखवतो मी. नवीन नवीन वासरं मुंबईमध्ये तयार होतात. आता तुम्हाला लवकरच एक नवीन वासराची मुलाखत येईल आहे. आपला तुम्हाला माहिती असेल डावरी गावचा शंभू, खूप चांगला पल काल तुम्ही बघितली असेल. मला ती गाडी पण खूप आवडली. आकाश तारेकरचा जो मानगरचा वादल आहे, वादल आणि त्या साईडला कुठला होता माहिती नाही बैल, ती गाडी झाली. आणि वजीर या साईडला इकडे शंभू, काय शंभूने स्पीड लावला होता. ही वासरं आहेत ना, कुठेतरी आपल्या मुंबई बिंजोरचं नाव याच्या पुढे जाऊन 3 फेऱ्यामध्ये झाला, अखंड महाराष्ट्रभर करतात. आता भुंगा बघा, भुंगा पण खूप मोठा एक छोटाच वासरू होता, पण त्यांनी पण खूप नाव केला. त्याच्यानंतर पालेगावचा बादल झाला, भरपूर सारे. आता मला बापगावचे एक बादलची पण मुलाखत घ्यायची आहे, तर नक्कीच प्रत्येकजण मला सांगतं की दादा त्यांची पण मुलाखत घे, लवकरच त्यांची पण मुलाखत घेणार आहे मी. आणि तुमचं प्रेम भेटतं ना मित्रांनो, असंच ठेवा. कधी माझ्यावेळेला कुठली चूक झाली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मागं पण मी एक व्हिडिओ टाकला होता, थोडीशी माझी बोलण्याची चूक झाली मागच्या वडकीच्या मैदानामध्ये, जो आपला शिरसवडीकरांचा रायफल आहे, रायफलचा मी बोललो आपला 81-81 रायफल आहे, त्या निमित्ताने मी तो शब्द वापरला की मोठ्या मैदानाचा मानकरी, कारण मी त्या काशीगावच्या मैदानाला मी गेलेलो आणि तिथं मी त्या रायफलला पण फायनल घेताना बघितलेलं आहे, म्हणून ते माझ्या मनामध्ये तीच रायफल राहिली की बरं हीच ती रायफल आहे का, पण नाही ती रायफल नव्हती. मला बऱ्याच जणांनी कमेंट केलं दादा चुकीचा शब्द टाकले, तर मी माझी गलती ॲक्सेप्ट केली. त्यानंतर कसं असतं, आपण आता घाटावरची मैदानं खूप कमी करतो, दरवेळेला आपली मुंबईचीच बैलं असतात, मुंबईमध्ये आपण कंटेंट बनवतो, व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे घाटावर कमी व्हिडिओ बनवतो, तर त्याच्यामुळं माहिती थोडीशी कमी होतं. पण आता मला प्रॉपर बैलांची सर्व माहिती झालेली आहे घाटावरची, पण तुम्हाला प्रॉपर माहिती देत राहीन मी. आणि समोर तुम्ही तेजाची फिटनेस बघा, भरपूर सारे. आता त्या दिवशी फायरमध्ये पळाला तेजा. आता तेजा सदर मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या SYP ग्रुपचे श्री शेठ पाटील यांच्या घरी आहे तेजा. आता मिलिंद शेठ मला वाटतं घाटावर असतील, कारण भुंगा गेला घाटावर आणि त्याच्यामुळं तेजा इथं असेल. आणि फायर आहे, फायरचा तुम्ही व्हिडिओ बघितले असेल मुलाखत माझ्या चॅनलवरती, जो आपला मिलिंद शेठ पाटील आहे यांचा फायर आता जो किरण शेलार आहे वांगणीचा, तर आता फायर तुम्हाला वांगणी गावामध्ये पाहायला मिळेल.
आता बाजीची पण मी चौकशी केली आहे, विचारपूस केली आहे, बाजी कसा आहे. तुम्हाला संध्याकाळी राहुल दादा मुलाखत येऊन जाईल. नक्कीच प्रत्येकाने आपापले मत मांडा तिथं. जो आपला बाजी आहे तो पण लवकरच बरा होऊ दे आणि मैदानामध्ये दिसू दे. प्रत्येक बैला माझ्यासाठी एक समान आहेत, बाजी असो, तेजे असो, फायर असो, टायगर असो. कारण कसं बघा, माझं काम आहे हो, मला काम करायचं आहे या क्षेत्रामध्ये आणि तुमच्यासारख्याचा सपोर्ट मिळतोय तर मला खूप आनंद वाटतोय. खरोखर धन्यवाद तुमचा सर्वांचा. आणि आता जाता आता हे आपण पुसेगावला लवकरच मला वाटतं मी निघले आता थोड्या टायमामध्ये, अर्ध्या तासामध्ये इथलं निघन. त्याच्यानंतर तुम्हाला मी नक्कीच पुसेगावला पोहोचल्यावर एखादी लाईव्ह दाखवीन, जर कुठला बैल असला तिथं तर नक्कीच तुम्हाला लाईव्हवर बघायला भेटेल. मी आता सध्या MIDC हायवेला आहे, चिखलोलीच्या अंबरनाथच्या, जे आपले शिरीषेठ पाटील आहे SYP ग्रुपचे, त्यांच्या दावणीला मी आहे आणि त्यांच्या दावणीला आता तेजे आहे इथं. मी वसरगावचा आहे. बरीच जण विचारतात दादा तू कुठला, तर वायले आडनाव ऐकल्यावर नक्कीच तुम्हाला माहिती पडेल मी वसरगावचा आहे आणि मी वसरगावामध्ये राहतो. कधी आल्यावर या, मच्छिंद्र वायले असं नाव विचारा आणि नक्कीच आपला हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिराच्या बाजूलाच माझं घर आहे. चला, बरेच जण आता लाईव्हवर जुळलेली आहेत. आता लवकरच आपण लाईव्ह समोर तुम्ही बघू शकता शिरीषेठ पाटील पण आल्यात. एक या बिंजोर क्षेत्राचा एक एक आता उभरता सितारा, ज्याच्यात आपण बघतोय त्यांचा सुंदर SYP ग्रुपचा सुंदर तुम्हाला उद्या पलताना दिसेल. चला मंडळी, भेटू लवकरच आता पुसेगावला डायरेक्ट भेटू आणि नक्कीच संध्याकाळी एक मुलाखत येणार आहे, नक्कीच बघा सर्वांनी. आणि प्रत्येक बैलाला तुमचा आशीर्वाद ठेवा. कुठल्याच बैलांच्या याच्यामध्ये वादविवाद करू नका. सर्व बैल आपली एक समान समजा आणि प्रत्येकाला चांगले चांगला आशीर्वाद देत राहा. तर जाता आता व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि नक्कीच उद्याचा काय नियोजन असेल तर तुम्हाला लवकरच भेटायला मी येईन तुमच्यासमोर. चला बाय, आता लाईव्ह बंद करतो.